नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण जात आहे भोगावती साखर कारखाना परिते माजी संचालक कैलासवासी एम के पाटील साहेब यांच्या नातवाच्या लग्नाला. कैलासवासी एम के पाटील साहेब म्हणजे हसूरमधले एक मोठी आसामी होती. लहान असताना कैलासवासी एम के पाटील जर साळेगलीने चालत आले तर भ गल्ली भरल्या गतीने गच्च वाटायची, असा त्यांचा थाट होता. त्यांच्या नातवांचं लग्न म्हटल्यावर अगदी जंगीमध्येच की. मग मी आणि मित्रमंडळ लग्नाला गेलो. अवघ्या पाच मिनिटात सुवर्णदीप मल्टीपर्पज हॉलला आम्ही पोहोचलो. लग्न होतं वायमपाटल्या सुपुत्रांचं. कुणाचे आबा, कुणाचे आप्पा, कुणाचे पप्पा, कुणाचे असतात डॅड. किती अर्थपूर्ण विश्व सामावले बाप या शब्दात बघा की. मुलाची सारी दुःख तो स्वतः अबोल राहून सहन करतो, त्या देवाच्या सजीव प्रतिमेलाच वडील म्हणतात. नवरदेवांच्या बाबांची आम्ही गाठ घेऊन पुढे गेलो तर गणपतीचे दर्शन झाले. कुठल्याही कार्यक्रमात स्त्रीचे स्थान हे पहिल्या स्थानीच असते. स्त्रीचे दर्शन घेऊन आम्ही सरळ जेवणाकडे गेलो. लग्नाला एवढी गर्दी होती तशीच जेवणाला सुद्धा गर्दी जास्त. पाहुणंबाई, मित्रमंडळ आणि अख्खं गाव लग्नाला की, त्यामुळे जेवणाला पूर्ण गर्दी होती. आमचे मित्र त्यात जेवाय बसलेले, त्यांचं जरा असं व्हिडिओ करूया म्हणालो. मी तसं व्हिडिओ कुणाला न कळताच घेतो, त्यामुळे कुणाला कल्पना पण येत नाही मी व्हिडिओ करतोय ते. मन साहेब पण जेवणाचे नियोजन करायला थांबलेतच. वाढप्याने काम एक नंबर केले, कारण कुठं अडचणच झाली नाही जेवणाची, त्यामुळे जेवणात दिला की दणका आम्ही. चेअरमन साहेबांचे पण विचारपूस चालूच होती, खरं वाढप्याने काय चान्सेस बोलायला दिला नाही, त्यामुळं जेवण पण चरचरीत आणि वाढपी पण एक नंबर. लग्नात हेच महत्त्वाचं असते, वाढपी चांगलं असेल सगळं लग्नच एक नंबर होते. कारण माणसाचा जीव जो ढेकर येतो तोच आशीर्वाद असतो सगळ्यात महत्त्वाचा. कांदा लिंबू पांढरा तांबडा रस्सा आणि चपाती खा की खा, सुट्टी द्यायची नाही असा विषय झाला. ही सूरज नवरदेवाचे भाऊ, याने तर जेवणाकडे पूर्ण लक्ष केंद्रित केलं की. जेवणाबरोबरच नियोजन करणं किती महत्त्वाचं आहे बघा की, कारण नियोजन असलं तर सगळ्या गोष्टी घडतात. हे आचारी संदीप कुंभार आमचे मित्र, एवढ्या लोकांना जेवण करायचं का चेष्टा आहे काय? मी त्यांना साईडला घेतले आणि व्हिडिओ जरा त्यांच्यावर करूया म्हणालो आणि सूरजला पण ये म्हणालो व्हिडिओला. संदीपला मी म्हणालो जेवण एक नंबर केलेच बाबा. लोक एवढी जेवायला, त्यामुळे मटणाच्या वाट्या पण फुल करूनच लोकांनी ठेवल्या. तर मित्र आणि भावकी सगळी मदत करायची की. शाकाहारी मंडळी तर लोक दोनच पंक्ती पडलेल्या, खरं मटणाच्या सगळ्याच पंक्ती पडलेल्या. खेड्यातलं लग्न हे असं असते बघा. हसूरमध्ये दुसरा कुठला देव असेल तर डॉक्टर आर बी यादवच, कारण कोणत्याही आजाराला तपासण्याने सल्ला एक नंबर. त्यांचा पण मी व्हिडिओ त्यात टिपला. पण चांगल्या माणसाचं कौतुकच करावं. आता जीवन ढेकर देऊनच आम्ही लग्नासाठी आलो. अक्षदा वाट्या चालू होत्या, अक्षदा लोकांनी घेतलेल्या आणि लोकं कशी उभारल्यात बघा की. पहिल्या लग्न पद्धती वेगळ्या होत्या, आता नवीन स्टाईलमधून नवीन लग्न पद्धती आहेत, त्यामुळं ह्या पद्धतीने तुम्हाला दिसणार. तर म्हणाला जरा व्हिडिओ करूया, तर मग व्हिडिओ करूया की म्हणाला उभा राहा की. मग त्यासं वाटलं फोटो काढायला झाला का फोटो, तर फोटो नाही व्हिडिओ आहे म्हणाला त्यांना. काळजाची हाक असते आई, निशब्द जाग असते आई, अंतरीचा गूढ असतो आई, ईश्वराचे रूप असते आई. त्याची आई किती खुश आहे बघा की. मी पण पुढे जाऊन साईराज आणि शिवानी यांच्या लग्नाच्या शुभेच्छा त्यासनी दिल्या. फोटोग्राफरचे काम चालूच होते.
व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी ही यादगार आठवण असते बघा लग्नाची. लग्न साध्या पद्धतीनं असू दे, परंतु शूटिंग आणि फोटोग्राफी ही झालीच पाहिजे, कारण ही यादगार आठवण राहतात आपल्या जीवनात. ही आमच्या गावचे प्रसिद्ध फोटोग्राफर तानाजी, ते पण म्हणाले जरा व्हिडिओ करा करूया की म्हणून. मी त्यांना जेवला का म्हणून विचारायलाच नाही, कारण जेवण त्यासनी किती वाजता मिळते ही मला माहिती आहे ना. एवढ्या सगळ्या आनंद सोहळ्यात नवरा बायको आणि फोटोग्राफरच बऱ्यापैकी उपाशी राहतात. लग्नावरून आम्ही बाहेर आलो तर लोक पावसाचे पडझडे म्हणून जरा रेनकोट त्यांनी घालायला चालू होतं लोकांचं, कारण राधानगरी भाग आमचा, त्यामुळे पावसाचा दणका जास्तच. साईराज आणि शिवानीचं लग्न अगदी थाटामाटातच झालं. त्यांना आशीर्वाद देऊन आम्ही सरळ गावी आलो.
एनडे.
एन डी कुंभार सुद्धा टू व्हीलरमध्ये नव्हतं, त्यांचं पण टिपलं की शूटिंग. राधानगरी भाग आमचा राहतो, त्यामुळे पावसाचा दणका जास्त. जरा कमी कोकण सुरुवात आमच्या गावावरनं. धरणंसुद्धा गच्च कशी भरल्यात बघा की. कसा वाटला व्हिडिओ? सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.